नमस्कार सर्वांचं Marathi NoticeBoardमध्ये. समाजसुधारक हा M P S C, U P S C आणि काही सरळसेवा भरतीसाठी महत्त्वाचा टॉपिक आहे. आपल्या चॅनेलवर समाजसुधारकांची सिरीज चालू केलेली आहे. त्यात आजचे आपले तिसरे समाजसुधारक आहेत pandita ramabai. तेवीस एप्रिल अठराशे अठ्ठावन्न रोजी रमाबाईंचा जन्म कर्नाटकमध्ये झाला. कर्नाटकमध्ये कुठे तर गंगामू नावाच्या डोंगरावस्तीमध्ये. त्यांच्या वडिलांचे नाव होते अनंतशास्त्री डोंगरे आणि लक्ष्मीबाई ही रमाबाईंची आई होती. थोरली बहीण आणि भाऊ श्रीनिवास असा परिवार होता रमाबाईंचा. वडील अनंतशास्त्री त्या काही स्त्रियांनी शिक्षण घ्यावे या विचारांचे होते. त्यांनी आपल्या बायकोला आणि मुलींना वेदपुराणाचे चांगले शिक्षण दिले. जिथे एकोणाविसाव्या शतकात बालविवाह, विधवा अत्याचार, सतीप्रथा यांसारख्या वाईट गोष्टींमध्ये बायकांचे आयुष्य सुरू व्हायचे तिथेच संपायचे, अशा परिस्थितीत मुलींना बायकोला शिक्षण देणं इतकं सोपं होतं का अनंतशास्त्रींसाठी? तर नाही मित्रांनो. तिथल्याच लोकांनी अनंतशास्त्रीच्या पूर्ण कुटुंबाला वाळीत टाकले. तुम्ही यामागचे कारण ओळखले असेलच मित्रांनो. अजून एक कारण होते, रमाबाई नऊ वर्षाच्या झाल्या तरीही त्यांचे लग्न करून दिले नाही आणि त्यांच्यावर बहिष्कार टाकण्यात आला आणि त्यांना गाव सोडावे लागले. मग हे सगळं कुटुंब तीर्थयात्रेवरती निघालं. हा प्रवास सुरू असतानाच ते मद्रासपर्यंत पोहोचले. पण मुलीला लग्नबंधनात न अडकवता खूप शिकवायचं या विचारावरून आई वडिलांना कोणीही मागे ओढू शकले नाही. तीर्थयात्रेच्या प्रवासात रमाबाईंना पंधरा ते सोळा वर्षाच्या असतानाच आईकडून संस्कृत भाषा शिकून घेतली होती आणि वयाच्या बाराव्या वर्षीच जवळपास अठरा ते वीस हजार श्लोक माहिती होते रमाबाईंना. जिथे हे सगळे राहत होते मद्रासमध्ये, तिथे पडलेल्या अठराशे सत्याहत्तरच्या दुष्काळात रमाबाईंचे वडील, आई आणि बहीण मरण पावले. मग आता उरले कोण? रमाबाई आणि भाऊ श्रीनिवास. या दोघांनी त्यांचा प्रवास सोडला नाही, चालूच ठेवला. असं करत करत ते कोलकात्याला पोचले. या प्रवासामध्ये रमाबाई खूप ठिकाणी फिरल्यामुळे त्यांना कन्नड भाषा यायची. मराठी, हिंदी त्या बोलू लागल्या. त्याचबरोबर त्यांनी बंगाली, गुजराती, हिब्रू, तुळू भाषा अशा आपल्या मातृभाषेप्रमाणे सहजपणे त्या बोलू लागल्या. दोन्ही भावंडे पुराण सांगत फिरत असे. संस्कृतमध्ये व्याख्यानं देत देत अठराशे अठ्ठ्याहत्तर साली कोलकात्याला पोहोचले. तुम्हाला माहितीच असेल मित्रांनो, कोलकाता ही केशवचंद्र सेन, राजा राममोहन रॉय यासारख्या समाजसुधारकांची भूमी. या नगरीनं रमाबाई डोंगरे या तरुण मराठी मुलीचं प्रेमळ आणि मुक्त मनाने स्वागत केलं. रमाबाईंची ओळख केशवचंद्र सेन यांच्यासोबत कोलकात्यामध्ये झाली. रमाबाईंच्या संस्कृतच्या अभ्यासामुळे केशवचंद्र आणि ब्राह्मो समाज फारच प्रभावित झाला. त्यांनी काय केलं तर कोलकाता विद्यापीठात सभा भरवली. तिथे रमाबाईंना आमंत्रित करण्यात आले.
त्या विद्वान लोकांच्या सभेत रमाबाईंनी संस्कृत भाषेमध्ये भाषण केले. तिथेच रमाबाईंना पंडिता आणि सरस्वती ही पदवी देण्यात आली. मित्रांनो, त्या काही स्त्रियांना अशा पदव्या दिल्या जात नव्हत्या, पण तुम्ही ओळखले असेलच, पंडिता नावाने ओळखल्या जाणाऱ्या रमाबाई या पहिल्या महिला आहे. हे पण लक्षात असू द्या मित्रांनो, बंगाली स्त्रियांनी पण रमाबाईंना भारतवर्षीय स्त्रियांचे भूषण म्हणून मानपत्र दिलेले आहे. अशा प्रकारे पंडिता रमाबाईंचं डोळ्यासमोरचं क्षितिज विशाल उभं असताना त्यांचं वैयक्तिक जीवन मात्र अनपेक्षित संकटांनी भरलेलं होतं. अठराशे ऐंशीमध्ये पंडिता रमाबाईंचा भाऊ श्रीनिवास याचा आजाराने मृत्यू झाला. बघा, आधी आई वडील गेले, नंतर बहीण गेली, आता भाऊसुद्धा गेला. pandita ramabai राहिला एकटा. नंतर कोलकातामध्ये असतानाच पुढे जाऊन पंडिता रमाबाईंनी आपल्या भावाच्या मित्रासोबतच लग्न केलं. त्याचे नाव होते बिपिन बिहारीदास मेधावी. एका शूद्र खालच्या जातीतील वकिलासोबत आंतरजातीय लग्न रमाबाईंनी केलं आणि तोही कसा तर रजिस्टर पद्धतीने. तेव्हा अठराशे बहात्तरला सिव्हिल मॅरेज ॲक्ट येऊन गेलेला होता, ज्यामध्ये कोर्टामध्ये सिग्नेचर करून आंतरजातीय विवाह चालू झालेले होते. समाज काय म्हणेल याची पर्वा रमाबाईंनी बिलकुल केली नाही. पण झालं असं की वैवाहिक जीवनही जास्त काळ टिकू शकले नाही, कारण थोड्याच महिन्यामध्ये अल्पशा आजाराने रमाबाईंच्या नवऱ्याचे सुद्धा निधन झाले. आई वडील, भाऊ बहीण, आता नवरा सुद्धा गेला. पण रमाबाईंना एक मुलगी झाली होती, तिचे नाव होते मनोरमा. आता करायचं काय? आपल्याला एक मुलगी सुद्धा आहे छोटीशी, आपल्यासोबत कोणीच नाही आणि सनातनी लोकांना तर खूप चीड होती रमाबाईंबद्दल. मग आता करायचं काय? अशा परिस्थितीमध्ये रमाबाई डोंगरे कोलकाता सोडून महाराष्ट्रामध्ये आल्या. आता महाराष्ट्रामध्ये पण अशा ठिकाणी आल्या जिथे सनातनी लोकांचा दबदबा होता. तुम्ही सांगू शकता मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये असे कोणते ठिकाण आहे जिथे सनातनी लोकांचा आजही प्रभाव दिसून येतो? ते शहर म्हणजे पुणे. तिथे त्या आल्या पुण्यामध्ये. महात्मा ज्योतिबा फुलेंनी रमाबाईंना उघड पाठिंबा दिला. पुण्यामध्ये रमाबाईंची भेट महादेव गोविंद रानडेंसोबत झाली, जिथे ते स्त्री शिक्षण आणि विधवांच्या हक्कासाठी कार्य करत होते आणि पुढे जाऊन महाराष्ट्र हीच पंडिता रमाबाईंची कर्मभूमी बनली. पुण्यामध्ये आल्यानंतर रमाबाईंना इंग्रजी शिकायची आवड होती, तर इंग्रजी शिकायला सुरुवात त्यांनी केली. त्याच दरम्यान pandita ramabai भाषणं देत होते, सभांमध्ये उपस्थिती नोंदवत होत्या आणि अशाच त्यांच्या भाषणांमधून त्यांनी स्त्रियांचे मुद्दे उचलायला सुरुवात केली आणि हाच त्यांचा कार्याचा भाग म्हणून त्यांनी आर्य महिला समाजाची स्थापना केली अठराशे ब्याऐंशीमध्ये. या नव्या कामामध्ये रमाबाईंना कोणाची मदत मिळाली तर न्यायमूर्ती रानडे आणि त्यांची बायको रमाबाई रानडे. रमाबाई या दोन नावांमध्ये गोंधळ होऊ देऊ नका मित्रांनो. रमाबाई ही न्यायमूर्ती रानडेंची बायको होती आणि आपण व्हिडिओमध्ये बघत आहोत ती वेगळी आहे, pandita ramabai, ज्यांचं आडनाव डोंगरे आहे. नंतर याच आर्य महिला समाजाची शाखा त्यांनी मुंबई, बार्शी, सोलापूर, ठाणे, अहमदनगर, पंढरपूर इत्यादी ठिकाणी चालू केला. मित्रांनो, आता या आर्य महिला समाजाचा उद्देश काय असेल तर महिलांना स्वावलंबी शिक्षण देऊन त्यांना स्वावलंबी बनवणे.
बालविवाहाला कशा पद्धतीने टाळता येईल, विधवांच्या पुनर्विवाहासंदर्भात अशा वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये त्यांनी काम चालू केले. मित्रांनो, पंडिता रमाबाईंबद्दल पुढील महत्त्वाचा मुद्दा असा की रमाबाईंनी हंटर कमिशन पुढे साक्ष दिली होती. तुम्हाला माहिती असेलच मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये दोनच व्यक्तींनी हंटर कमिशन पुढे साक्ष दिली होती. त्यातील एक म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले. यांनी काय म्हटले होते की जे प्राथमिक शिक्षण आहे ते सक्तीचं आणि मोफत असायला पाहिजे. तर आपल्या पंडिता रमाबाईंनी स्त्री शिक्षणबाबतचे मुद्दे मराठी भाषेतून हंटर कमिशन समोर जो काही शिक्षण आयोग होता त्याच्यासमोर मांडले होते. लॉर्ड रिपन याने सर विल्यम हंटर यांच्या अध्यक्षतेखाली अठराशे ब्याऐंशी मध्ये शिक्षण आयोग म्हणजेच हंटर आयोग नेमला होता. आणि रमाबाईंच्या मागण्या अशा होत्या जसं की मुलींना शिक्षणासाठी शिष्यवृत्ती दिली जावे. दुसरी अशी मागणी होती की मुलींना वैद्यकीय शिक्षण दिले जावे. ज्या बायका पुरुष डॉक्टरांचा सल्ला घेऊ शकत नाही अशा महिलांना वाचवण्यासाठी वैद्यकीय क्षेत्रात जास्तीत जास्त महिला असाव्यात असं रमाबाईंचं म्हणणं होतं. त्याचबरोबर ज्या मुलींच्या शाळा असतात जिथे मुलींची इन्फेक्शन तपासणी केली जाते तिथे मुलींची तपासणी ही महिला इन्स्पेक्टर करूनच केली जावी अशा प्रकारची सुद्धा मागणी त्यांनी केली होती. त्याचबरोबर मुलांच्या शाळेत जे शिक्षक आहेत त्यांच्या तुलनेत ज्या मुलींच्या शाळांमधल्या शिक्षिका आहेत त्यांना जास्त पगार दिला जावा अशी मागणी रमाबाईंनी केली होती आणि मुलींना हॉस्टेल असावेत अशी सुद्धा मागणी त्यांनी केली. या मागण्या हंटर कमिशन पुढे ठेवल्या. आता हे जे काही हंटर कमिशन पुढे भाषण होते ते मराठी आणि हिंदी भाषेत होते. मग या विल्यम हंटरला थोडी समजणार आहे मराठी हिंदी, पण मात्र त्याला हावभाव समजत होते पंडिता रमाबाईंचे. त्यामुळे त्याला असे वाटले की हे सगळे मुद्दे महत्त्वाचे असतीलच, म्हणून त्याने या आपल्या पंडिता रमाबाईंचं भाषण जे झालं त्याचे इंग्रजीत भाषांतर करून घेतले. ते भाषांतर वाचले आणि फक्त वाचलेच नाही तर त्या काळातील राणी जी होती व्हिक्टोरिया तिला पण पाठवले. त्या राणीने सुद्धा आपल्या पंडिता रमाबाईंच्या सगळ्या मागण्या मान्य केल्या. ह्या सगळ्या मागण्या पुढे आणून लेडी डफरीन फंड सुरू केला भारतामध्ये वैद्यकीय दवाखाने सुरू करण्यासाठी. तुम्ही विचारणार की हा लेडी डफरीन फंड काय आहे. अठराशे पंच्याऐंशीमध्ये व्हॉइसरॉय लॉर्ड डफरीन होता आणि त्याची जी बायको होती तिला काय बोलणार तर लेडी डफरीन बोलणार. आता व्हिक्टोरिया राणीचं म्हणणं काय होतं की हे जे व्हॉइसरॉय आहे तिथे जाऊन काम करतात, पण तिथल्या बायका आहेत ते काय काम करत असतील, तर यांना भारतातील ज्या स्त्रिया आहेत त्यांच्या आरोग्याविषयी आणि शिक्षणाविषयीची सुविधा करण्यासाठी ज्या लेडी आहेत व्हॉइसरॉयच्या त्या काम करतील असं राणीचे विचार होते. म्हणून लेडी डफरीन यांच्या नावे फंडची सुविधा उपलब्ध करून दिली. मित्रांनो, pandita ramabai लेखिका पण होत्या. त्यांनी स्त्रीधर्मनीती नावाचे पुस्तक लिहिले होते. या नावावरूनच आपल्याला समजते की त्या पुस्तकामध्ये त्या काळातल्या स्त्रियांचे हक्क, कर्तव्य, धर्म असतीलच. पुढे लवकरच या पुस्तकाची विक्री झाली, लोकांनी विकत घेतली आणि या पुस्तकाच्या विक्रीतून जो काही पैसा जमा झाला तो आता रमाबाईंनी इंग्लंडला जाण्यासाठी वापरला.
कधी तर अठराशे त्र्याऐंशीमध्ये. इंग्लंडला जाण्याचे मुख्य कारण काय तर वैद्यकीय शिक्षणासाठी. पण असं म्हणतात की प्रवासादरम्यानच थंडीत रमाबाईंचे कान अधू झाले होते आणि हीच गोष्ट त्यांच्या वैद्यकीय शिक्षणाच्या आड आली आणि त्यांना वैद्यकीय शिक्षणामध्ये प्रवेश मिळाला नाही. अठराशे त्र्याऐंशीमध्ये इंग्लंडला असतानाच रमाबाईंचं यापुढील आयुष्य वेगळ्याच मार्गाने सुरू झाले. त्यावेळी त्यांचे लक्ष ख्रिस्ताच्या धर्माने आकर्षित झाले. ख्रिश्चन धर्माची सेवा, करुणा, त्याग, सहनशीलता, दया या धर्माच्या गुणांनी त्या भारावून गेल्या होत्या. हिंदू धर्मातील त्या काळातील चालू असलेल्या वाईट प्रथांमुळे रमाबाई खूप दुखावली गेली होती. सती प्रथा, विधवा प्रथा यासारख्या वाईट प्रथांचा त्यांना त्रास होत होता आणि एकोणतीस सप्टेंबर अठराशे त्र्याऐंशीला इंग्लंडमधील वॉन्टेज येथील चर्चमध्ये ख्रिस्ती धर्म रमाबाईंनी स्वीकारला. पण एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, pandita ramabai धर्माने ख्रिस्ती झाल्या, मात्र त्यांनी हिंदू समाज व संस्कृती कधी सोडली नाही. शेवटपर्यंत त्या शाकाहारी राहिल्या. त्यांनी नेहमी खादीचे कपडे वापरले आणि भारतीय असल्याचा त्याग त्यांनी कधीच केला नव्हता. पुढे हे पण लक्षात असू द्या मित्रांनो, आनंदीबाई जोशी तुम्हाला माहिती असतीलच, आपल्या देशातल्या पहिल्या महिला डॉक्टर आहेत त्या. आनंदीबाईंना अकरा मार्च अठराशे शहाऐंशीमध्ये अमेरिकेत वैद्यकीय शास्त्रामधील पदवी दिली जात होती, म्हणजेच त्यांची कन्व्होकेशन सेरेमनी होती. तेव्हा या पदवी समारंभास हजर राहता यावे म्हणून रमाबाई अमेरिकेस गेल्या. या दरम्यानच त्या बॉस्टनमध्ये राहत होत्या. तिथे त्यांनी रमाबाई असोसिएशन सुरू केले निराधार स्त्रियांच्या मदतीसाठी. पण पुढे काही वर्षांनी नाव बदलून अमेरिकन रमाबाई असोसिएशन ठेवण्यात आले. हा पण छोटासा इतिहास आपल्याला माहीत असू द्या मित्रांनो. तिथे अमेरिकेत जाऊन पण आपल्या pandita ramabai शांत बसल्या नाहीत. तिथे त्यांनी हिंदुस्थानातील लहान वयातच विधवा झालेल्या मुलींना समजेल अशी बालोद्यान शिक्षण पद्धती शिकवून घेतली. म्हणजे काय तर बालवाडी पद्धतीचे इंग्रजी पुस्तकाचे त्यांनी मराठीतून पुस्तके लिहिली. अजून एक पुस्तक रमाबाईंनी अठराशे सत्त्याऐंशी अठ्ठ्याऐंशीमध्ये लिहिले, त्याचे नाव आहे the high caste Hindu women. या पुस्तकाच्या विक्रीतून जे काही पैसे आले या पैशाच्या खर्चातून रमाबाई अमेरिकेत राहत होत्या. जवळपास तीन वर्षे त्या अमेरिकेत राहिला. आता हा जो त्यांचा पूर्ण कार्यकाळ झाला तो म्हणजे इंग्लंड आणि अमेरिकेमधला. यानंतर त्या भारतामध्ये आल्या. भारतामध्ये आल्या तेव्हा ख्रिश्चन धर्माचा स्वीकार करूनच आल्या होत्या रमाबाई. तर इथे येऊन त्यांनी अठराशे एकोणनव्वदला मुंबईत विधवांकरिता शारदा सदन नावाची संस्था काढली. तिथे विधवांच्या राहण्याची, खाण्यापिण्याची सोय रमाबाईंनी केली. शारदा सदन हे नाव कसे पडले असेल मित्रांनो? जेव्हा रमाबाई मुंबईला आल्या तेव्हा त्यांनी दोन मुलींना सोबत घेतले होते. एक होती गोदूबाई, जी बालविधवा होती, आणि दुसरी मुलगी होती शारदा गद्रे. या शारदा मुलीच्या नावावरूनच शारदा सदन नाव पडलेले आहे. आणि पुढे जाऊन गोदूबाई या विधवेचे लग्न महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्यासोबत झाले.
पुढे गोदूबाई लग्नानंतर आनंदीबाई कर्वे म्हणून ओळखला जाऊ लागला. मित्रांनो, हे पण लक्षात असू द्या, बालविधवेचा हा पहिला पुनर्विवाह ही भारतातील एक सामाजिक क्रांतीच होती. मित्रांनो, आपण ऑलरेडी बघितलेच की हिंदू धर्मातील सनातनी लोकांना रमाबाईंबद्दल किती चीड होती. त्या सनातनी लोकांना असे वाटायचे की ही तर आता ख्रिश्चन बनून आलेली आहे, आता आपल्या मुलींना पण धर्म परिवर्तन करायला लावेल. त्यातच एक अशी घटना झाली की शारदा सदनमधील मुलीने ख्रिस्ती धर्म स्वीकारला. पंडिता रमाबाईंनी त्या मुलीला खूप विरोध केला की तू ख्रिश्चन धर्म स्वीकारू नकोस, पण तरीही पंडिता रमाबाईंच्या नकळत त्या मुलीने ख्रिश्चन धर्म स्वीकारला. आता ही घटना म्हणजे तिथल्या लोकांना पटली असेल का मित्रांनो? याचा सगळा दोष पंडिता रमाबाईंना लावला गेला. याचा परिणाम झाला असा की अठराशे नव्वदमध्ये पंडिता रमाबाईंनी आपले जे शारदा सदन होते ते मुंबईवरून पुण्यामध्ये शिफ्ट केले. आता पुणे इथे पण काही कोणीही पंडिता रमाबाईंना स्वीकारले नाही. इथे पण प्रचंड लोकांचा राग, विरोध त्यांना सहन करावा लागला. शारदा सदन ही ख्रिश्चन मिशनऱ्यांचा एक भाग म्हणून धर्मांतरात गुंतलेली एक संस्था आहे अशी माहिती लोकमान्य टिळकांपर्यंत पोहोचली. टिळकांनी केसरी वृत्तपत्रातून पंडिता रमाबाईंवर टीका करण्यास सुरुवात केली. खूप गलिच्छ शब्दांमध्ये रमाबाईंवर आरोप केले. त्यामुळेच रमाबाईंच्या वेगवेगळ्या संस्थांमधून माघार घेतलेली आहे काही समाजसुधारकांनी, जसे की न्यायमूर्ती रानडे, रामकृष्ण भांडारकर यांनी. पण रमाबाई आपल्या वडिलांप्रमाणेच काळाच्या पुढे होत्या. वैयक्तिक दुःखाची किंवा अडचणीची पर्वा त्यांनी कधीच केली नाही आणि आपले सेवा कार्य सुरू ठेवले. मित्रांनो, pandita ramabai जेव्हा अमेरिकेला पोहोचल्या त्याच दरम्यान स्वामी विवेकानंद शिकागो येथील जागतिक धर्म परिषदेत भाषणांमध्ये सनातन धर्माच्या महानतेबद्दल सांगत होते. तेव्हा रमाबाईंनी अनेक स्त्रियांना सोबत घेऊन त्यांचा निषेध केला आणि प्रश्न उपस्थित केला की जर हा हिंदू धर्म इतका महान असेल तर त्यांच्या भारतीय देशातील महिलांची अवस्था इतकी वाईट का आहे? काही काळानंतर स्वामी विवेकानंदांनी एक पत्र लिहिले, ज्यात त्यांनी लिहिले, मिसेस बुल, रमाबाईंच्या वर्तुळात ज्या घोटाळ्यांचा समावेश आहे त्याबद्दल ऐकून मला खूप आश्चर्य वाटले. एखाद्या व्यक्तीने कितीही प्रयत्न केले तरी लोक त्यांच्याबद्दल वाईट बोलतातच आणि मी ते दररोज ऐकतो. त्या स्त्रिया ख्रिश्चनांपेक्षाही अधिक ख्रिश्चन आहे. मित्रांनो, आज आपण जर बघितले तर दोन्ही व्यक्तिमत्व आपल्या आपल्या जागी पूर्णपणे बरोबर आहेत. रमाबाईंचे स्त्रीविषयींचे जे काम आज जितके महत्त्वाचे वाटते तितकेच स्वामी विवेकानंद आपल्या सनातन धर्माला ज्या प्रकारे समजावत होते ते पण बरोबरच आहे. रमाबाईंनी पुढे जाऊन संमती वयाच्या कायद्याला पाठिंबा दिला होता. आता तुम्ही म्हणणार की संमती वयाचा कायदा म्हणजे काय? अठराशे एक्क्याण्णवमध्ये एक कायदा तयार झाला, त्यानुसार मुलींचे लग्नाचे वय दहावरून बारा करण्यात आले. या संमती वयाच्या कायद्याचे ड्राफ्ट बनविण्याचे काम कोणाकडे होते तर भेरामजी मलबार यांच्याकडे. लक्षात असू द्या. या कायद्याला पाठिंबा देण्यासाठी पंडिता रमाबाईंनी आर्य महिला समाजाच्या सभा घेतलेला होता. रमाबाई म्हणजे एक धाडसी महिला. त्यांच्या धाडसाचे एक उदाहरण म्हणजे अठराशे एकोणनव्वदमध्ये मुंबईला काँग्रेसचे अधिवेशन भरलेले होते. यामध्ये फक्त आठच महिला प्रतिनिधी होत्या, ज्यामध्ये चार या आर्य महिला समाजाच्या स्त्रिया होत्या आणि मद्यपान निषेध स्त्रीमंडळ ही जी एक रमाबाईंची संस्था स्थापन झालेली आहे त्यातून चार महिला होत्या. असे एकूण रमाबाईंच्या आठ महिला होत्या. आपणच विचार करू शकतो मित्रांनो, हळूहळू का होईना त्यांच्या या सर्व संस्था इतक्या वाढल्या की त्यांना अधिवेशनामध्ये स्थान मिळाले. नंतर एका सामाजिक परिषदेमध्ये रमाबाईंनी केशवपणाविरुद्ध आवाज उठवला. विधवा स्त्रियांना पण त्यांचे केस ठेवायला संधी मिळाली पाहिजे, यातच त्यांची सुंदरता आहे असे मत रमाबाईंनी त्या परिषदेमध्ये मांडले. पुढे पुढे तर असं पण झाले की हिंदी ही राष्ट्रभाषा असावी अशी सुद्धा मागणी पंडिता रमाबाईंनी केली होती आणि त्या काळात जी राष्ट्रीय सभेची भाषणे असायची ती इंग्रजीमध्ये दिली जायची, तर ती भाषणं पण हिंदीमध्येच दिली जावी अशी मागणी रमाबाईंनी केली होती. आणि ही जी मागणी केली रमाबाईंनी हिंदी भाषेची ती एका त्यांच्या पुस्तकामध्ये आहे. त्या पुस्तकाचं नाव आहे युनायटेड स्टेटची लोकस्थिती व प्रवासवृत्त. पंडिता रमाबाईंचं आत्मचरित्र आहे, त्याचं नाव आहे माझी साक्ष. पुढे अठराशे अठ्ठ्याण्णवच्या दरम्यान रमाबाईंनी मुक्तिसदन स्थापन केले. या मुक्तिसदनामागे पण एक कारण आहे. अठराशे पंच्याण्णव शहाण्णव सत्त्याण्णवच्या दरम्यान पुण्यामध्ये प्रचंड प्लेगची साथ पसरली होती. पुढे त्या प्लेगच्या साथीमध्ये टिळकांचा मुलगासुद्धा वारला गेला होता. म्हणूनच शारदा सदन पुढे मुक्तिसदन नावाने पुण्यातल्या केडगावला शिफ्ट करण्यात आले. मुक्ती या मराठी शब्दाचा अर्थ स्वातंत्र्य, मुक्ती, मोक्ष असा होतो. इथे अनाथ विधवा स्त्रियांचे शिक्षण, वृद्ध अपंग महिलांची सोय तिथे होत असे. आश्रमातील स्त्रियांना शेती, विणकाम, मुद्रणकाम अशी कामे शिकवली जात. धान्य, भाजीपाला, फळे अशा प्रकारच्या मुलींच्या साहाय्याने उत्पन्न काढण्यात येईल. या मुक्तिसदनाच्या मदतीने पुढे जाऊन अजून काही सदन उभे केले गेले, जसे की प्रीती सदन, जे लुळे पांगळे आहेत, मुके बहिरे आहेत त्यांच्यासाठी. कृपा सदन म्हणजे काय तर पतित स्त्रियांसाठी, ज्यांना कुटुंबाने टाकून दिलेले अशा स्त्रिया. त्यानंतर सदानंद सदन, अनाथ लहान मुला मुलींसाठी आणि सायं घरकुल सदन, दुर्बळ आजारी लोकांकरिता हे सदन होते. रमाबाईंची मुलगी मनोरमाने केडगावात अंधांसाठी भारतातील पहिली शाळा सुरू केली, ती म्हणजे बातमी सदन. अंध विद्यार्थ्यांना मनोरमा ब्रेल लिपीतून शिकवत असत. मित्रांनो, आता आपण व्हिडिओच्या शेवटच्या टप्प्यात बघूया, जिथे ब्रिटिश सरकारने एकोणीसशे एकोणीसमध्ये रमाबाईंना कैसर ए हिंद ही पदवी दिली होती. का दिली असेल आपण ओळखले असेलच, रमाबाईंच्या कार्याची दखल घेऊन. मित्रांनो, हे पण लक्षात असू द्या, बायबलचे मराठीत भाषांतर करण्याचा पहिला मान ज्या स्त्रीला जातो ती म्हणजे pandita ramabai. तर अशा या पंडिता रमाबाईंचं निधन पाच एप्रिल एकोणीसशे बावीसमध्ये पुण्यातल्या केडगाव येथे झाले.
त्यांचं निधन झाल्यानंतरून सरोजिनी नायडूंनी मुंबईमध्ये एक सभा घेतली होती. त्यात त्यांनी पंडिता रमाबाईंविषयी उद्गार केले. सरोजिनी नायडू म्हणतात की हिंदू संत मालिकेत जिचे नाव प्रविष्ट करता येईल अशी पहिली ख्रिस्ती व्यक्ती पंडिता रमाबाई होती. आणि आचार्य अत्रे यांनी म्हटले की पंडिता रमाबाई यांच्याविषयी निर्लप मनानं नव्यानं विचार करायला जुन्या पिढीला भाग पाडतील अशी आशा बाळगूयात. आपण पंडिता रमाबाईंबद्दल इतकी डिटेल माहिती बघितली. परीक्षेला विचारले जाणारे प्रश्न सोडवता येतात का बघूयात. पुढीलपैकी कोणत्या व्यक्तीने आर्य महिला समाजाची स्थापना केली? ऑप्शन दोन पंडिता रमाबाई. खालीलपैकी कोणता ग्रंथ पंडिता रमाबाईंनी लिहिलेला आहे? श्रीधर्मनीती, सन्मार्ग, भारतीय स्त्री जीवन, लक्ष्मीज्ञान. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक श्रीधर्मनीती. पंडिता रमाबाई ज्यांना संस्कृतमधील विद्वत्ता म्हणून ओळखले जाते, त्यांनी उच्चवर्णीय हिंदू स्त्रियांच्या दयनीय जीवनाबद्दल एक पुस्तक लिहिले. तिच्या पुस्तकाचे नाव काय होते? खाली दिलेले चार ऑप्शन बघूयात. स्त्री पुरुष धर्म, संस्कार, स्त्री पुरुष तुलना, उच्च जातीची हिंदू स्त्री. याचं उत्तर काय असेल? उच्च जातीची हिंदू स्त्री म्हणजे काय? तर हाय कास्ट हिंदू वुमेन, जे आपण व्हिडिओमध्ये ऑलरेडी बघितले आहे. खालील विधाने विचारात घ्या आणि योग्य पर्याय निवडा. ए. पंडिता रमाबाईंनी विधवांना आश्रय देण्यासाठी पुणा येथे विधवागृहाची स्थापना केली. योग्य वाटते का ऑप्शन ए? हो, बरोबर आहे. बी. पंडिता रमाबाई संस्कृतच्या महान विद्वान होत्या. हे पण ऑप्शन बरोबर वाटते. सी. पंडिता रमाबाईंनी खालच्या जातीतील स्त्रियांच्या दयनीय जीवनाबद्दल एक पुस्तक लिहिले. हे ऑप्शन थोडं चुकीचं वाटतं आहे. कशावरून? तर खालच्या जाती शब्दावरून. रमाबाईंनी उच्च जातीच्या हिंदू स्त्रीबद्दल पुस्तक लिहिले आहे, म्हणून या प्रश्नाचे बरोबर उत्तर काय आहे? ए आणि बी, ऑप्शन क्रमांक दोन. हा प्रश्न U G C NET paper दोन राज्यशास्त्र अकरा ऑक्टोबर दोन हजार बावीसला विचारला आहे. पंडिता रमाबाईंनी त्यांचे शारदा सदन शिक्षणाचे घर कोणत्या वर्षी उघडले? चार ऑप्शन बघूयात. अठराशे एकोणनव्वद, सतराशे अठ्ठ्याण्णव, अठराशे अठ्ठ्याण्णव, अठराशे सत्तावन्न. अठराशे अठ्ठावन्नला तर रमाबाईंचा जन्म झाला, मग अठराशे सत्तावन्न उत्तर असेल का? नाही. अठराशे अठ्ठ्याण्णवला जवळपास रमाबाईंनी मुक्ती सदनाची स्थापना केली होती, शारदा सदनची नाही. सतराशे अठ्ठ्याण्णव वाचल्यानंतरूनच चुकीचे वाटते, मग उरले काय? तर ऑप्शन एक अठराशे एकोणनव्वद या वर्षी रमाबाईंनी शारदा सदनची स्थापना केलेली आहे. पुढचा प्रश्न, पंडिता रमाबाई ज्या खूप शिकलेल्या, सुंदर आणि बुद्धिमान होत्या त्यांच्याबाबत पुढील विधानांपैकी कोणतं योग्य नाही? योग्य नाही म्हणजे कोणता असा पर्याय आहे जो चुकीचा आहे? पहिला, श्रीनिवास शास्त्री त्यांचा एकुलता एक भाऊ होता, हे सेंटेन्स तर बरोबर आहे. दुसरा, बरेच I C S अधिकारी त्यांच्याशी लग्न करायला तयार होते. हा ऑप्शन पण लक्षात ठेवा मित्रांनो, जो अगदी बरोबर आहे. रमाबाई दिसायला किती सुंदर आहे ते आपण फोटोमधून बघितलेच. ब्युटी विथ ब्रेन असे सुंदर व्यक्तिमत्व आहे रमाबाईंचं, म्हणूनच बरेच I C S अधिकारी त्यांच्याशी लग्न करायला तयार होते. पण रमाबाईंनी लग्न कोणाशी केले तर एका खालच्या शूद्र जातीतील बिपिन बिहारी दासशी. हे तिन्ही पण ऑप्शन बरोबर आहेत, चुकीचे एक पण नाही, म्हणून ऑप्शन चार वरील एकही नाही. शेवटचा प्रश्न बघूयात. ज्या सुशिक्षितांनी सुरुवातीच्या काळात पंडिता रमाबाईंना प्रोत्साहित केले ते नंतर टीका करू लागले, कारण पंडिता स्वतःची मते अत्यंत निर्भीडपणे मांडू लागली. दुसरे, त्यांनी प्रचलित समाजव्यवस्थेला आव्हान दिले. तिसरे, त्यांनी ख्रिस्ती धर्माचा स्वीकार व प्रचार केला. चौथे, त्यांनी शारदा सदन सुरू केले. रमाबाईंनी स्त्रियांसाठी हाती घेतलेले कोणतेच काम चुकीचे नव्हते. सुरुवातीला सुशिक्षित लोकांनी त्यांना मदत केली, पण जेव्हा रमाबाईंनी ख्रिस्ती धर्म स्वीकारला तेव्हापासून जास्त टीकेला सामोरे जावे लागले. म्हणून बरोबर पर्याय आहे तिसरा. पुढचा प्रश्न, पंडिता रमाबाईंशी निगडीत चुकीचे विधान ओळखा. पहिले, शारदा सदन आणि मुक्ती सदनाची स्थापना हे विधान बरोबर आहे. दुसरे, श्रीकोश या पुस्तकातून स्त्रियांचे वर्णन केले हे चुकीचे आहे, कारण रमाबाईंनी स्त्रीधर्मनीती नावाचे पुस्तक लिहिलेले आहे, म्हणजे ऑप्शन दोन चुकीचे आहे. तीन आणि चार बरोबर असतीलच. रमाबाईंनी विधवा स्त्रियांसाठी कृपा सदन, प्रीती सदन स्थापन केले आणि रमाबाईंना कैसरे हिंद ही पदवी बहाल करण्यात आली, म्हणजे ऑप्शन दोन चुकीचे आहे. मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओमधून खूप सारे काही शिकायला भेटलं असेलच. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, आपल्या फ्रेंडसोबत शेअर करा आणि अशाच क्वालिटी स्टडी इन्फॉर्मेशनसाठी Marathi NoticeBoard चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.